दीपनगर औष्णिक वीज निर्मिती केंद्र प्रकल्पग्रस्तांचे रेल्वे लाईनवर बसून ठिय्या आंदोलन. भुसावळ तालुक्यातील दीपनगर औष्णिक वीज निर्मिती केंद्र प्रकल्पग्रस्त पुनर्वसन समितीच्या नेतृत्वाखाली परिसरातील प्रकल्पग्रस्त हे अनेक वर्षापासून आपल्या न्याय हक्कासाठी लढत आहेत. मात्र अद्यापही प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळत नसल्याने अखेर प्रकल्पग्रस्तांनी आक्रमक पवित्रा घेत दीपनगर प्रकल्पातील रेल्वे लाईनवर ठिय्या आंदोलन करत प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.
तुम्ही याचा विचार घेत नाही.
ते आवडतात तेच म्हणतात आहे कॅल्क्युलेशन.
ते कम्प्युटरली तेच मांडायचं ना हेड ऑफिसच्या पुढे की साहेब आता सत्तावीस कोटीचा भाऊनी तसा कसा फायदा होतो सांगितलंय.
कुठे जास्ती बोजा व्हायला नाही पाहिजे हे आपण त्यांना सांगू.
बोजा कुठे होतोय तुमचा?
ते तेच सांगायचं.
बोजा वाचतोय ना.
पण बोजा वाचतोय सांगतात ते दोनशे ठिकाणी पाच वर्ष केलं तर.
आणि तुम्हाला यांना पाच वर्ष वागवणे नाही, तुम्ही तिथे सात वर्ष केले ना.
गेल्या दहा बारा वर्षापासून आम्ही सातत्याने आंदोलन करतो आहे आणि बऱ्याचशा मा मागण्यासुद्धा मंजूर झालेल्या आहे. आमचे स्थानिक आणि सांघिक कार्यालयाला विनंती आहे की जेवढे लोक सकारात्मक दृष्टीने रोजगार निर्मितीसाठी लागतील त्यांना जास्तीत जास्त बसवण्याचा प्रयत्न करावा. प्रकल्प बाधितांना सुद्धा तात्काळ न्याय देण्यात यावा यासाठी ही मागणी आहे. आणि तोपर्यंत त्यांनी सकारात्मक भूमिका दाखवल्यामुळे दोन जानेवारीपर्यंत आम्ही आंदोलन स्थगित केलेलं आहे.